नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वेगवेगळ्या प्रकारच्या चाटसाठी किंवा सँडविचसाठी लागणारी हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी कशी बनवायची ते. खूप सोपी पद्धत आहे, पण परफेक्ट चटणींची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर मग सुरुवात करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुतलेली पानं निवडून घेतलेली मुठभर कोथिंबीर टाकली आहे. त्याच अर्ध्या प्रमाणात पुदिना घ्यायचा आहे, ताजा घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर चटणीला छान दाटसरपणा येण्याकरता, टेक्स्चर मस्त येण्याकरता यामध्ये आपण डाळं घालणार आहोत. डाळं नसेल तर अशा प्रकारे तुम्ही 2 चमचे साल काढून फुटाणेसुद्धा घेऊ शकता. अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालायचा, छान आंबटसर चव येते आणि लिंबाच्या रसामुळे चटणी जी आहे ना ती बऱ्याच वेळ हिरवी राहते. चवीपुरता मीठ घालायचं. 3 हिरव्या मिरच्या घातल्यात आणि त्यानंतर 1 ते 1.5 चमचा किंवा लागेल तशी चवीप्रमाणे यामध्ये साखर घालायची आहे, कारण आपण लिंबाचा रस टाकलाय तर साखर पाहिजेच, म्हणजे हलकासा गोडसरपणा येईल. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे आपल्याला यामध्ये चाट मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा आणि अर्ध्या चमचालाही कमी यामध्ये मी जिरं घातलं आहे. इथली जी व्हिडिओ आहे ना ती स्किप झाली आहे. आता झाकण लावून पाणी न घालता अगोदर छान हे वाटून घेऊयात आणि वाटल्यानंतर ना जसं आपल्याला पाण्याची गरज पडेल तसे यामध्ये आपण जरासं पाणी टाकून छान स्मूथ अशी व्यवस्थित वाटून छान पेस्ट होईल अशी आपण चटणी तयार करून घेणार आहोत. यामध्ये ना आलं टाकायचं राहिलं होतं तर अगदी 1 इंचभर आलं किसून यामध्ये टाकते, म्हणजे पटकन बारीक होईल. तर ते छान आता वाटून मी ही चटणी तयार करून घेतली आहे. जर तुम्हाला चाटसाठी चटणी हवी असेल, म्हणजे जसं काय दहीवडे असतील, समोसा चाट असेल, पाणीपुरी असेल किंवा इतर कुठलाही पदार्थ असेल चाटसाठी, तर तुम्ही ही हलकीशी पातळसर ठेवू शकता. आणि जर तुम्हाला सँडविचेससाठी जर ही चटणी हवी असेल तर पाण्याचं प्रमाण कमी घालायचं आणि घट्टसर बनवायची. चिंचेची चटणी तयार करण्याकरता इथे छोटी कढाई घेतली आहे. त्यामध्ये आपल्याला इन्स्टंट ह्या चिंचेचा पल्प पाहिजे, म्हणजे गर पाहिजे. त्याकरता एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलं. 2 चमचे चिंच यामध्ये बी काढून टाकलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदा की पाण्याला उकळ आली की गॅस बंद करायचा. पाणी थंड झाल्यानंतर अशा प्रकारे आपण चिंचा ज्या आहे ना त्या मॅश करून घेणार आहोत, म्हणजे याचा पल्प आपल्याला मिळेल किंवा गर मिळेल. हा जो काही वेस्टेज पार्ट आहे तो मी काढून घेतलेला आहे. रात्रभर जर चिंच भिजवली तर छान भिजलं जाते आणि वेळ कमी असेल तर गरम पाण्यामध्ये तुम्ही अशी उकळून घेऊ शकता, म्हणजे पटकन याचा गर निघतो. आता चाळणीवर व्यवस्थित हा जो पल्प आहे, गर आहे, तो मी चाळून घेतला आहे. छान आता यामध्ये कुठलाच काडी कचरा राहिलेला नाही आहे, मस्त पाणी तयार झालं आहे. आता हे गरम करायला ठेवलं. आता चिंच आंबट आहे की गोड आहे त्यावर डिपेंड असतं की तुम्ही यामध्ये गूळ किती घालणार आहात. आता ही जी चिंच मी वापरली आहे ना ती छान गुळमट चवीची आहे, गोडसर आहे, अति आंबट नाही आहे. त्यामुळे मला गूळ जे आहे ना तो अर्धीच वाटी यामध्ये मी टाकलेला आहे. आणि त्यानंतर जराशी धणेपूड टाकली आहे, जराशी लाल तिखट टाकली आहे, यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घातलं आहे आणि छान आता मिक्स करून घेते.
आता तुम्ही बघितलं असेल बऱ्याचदा गाड्यावरती जी चिंचेची चटणी मिळते तिला खूप छान रंग असतो, दाटसरपणा असतो, पातळसर असते पण छान सरसरीतपणा असतो. तर त्याकरता म्हणजे आपल्याला मुख्य पदार्थ कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. तर 1 चमचा कॉर्नफ्लोअर आहे, यामध्ये पाणी टाकून छान याची स्लरी तयार करायची आहे, गाठी राहायला नको. आणि ही बनवलेली स्लरी ज्यावेळेला चिंचेच्या पाण्याला उकळेल त्यानंतर यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं पटकन, म्हणजे कॉर्नफ्लोअरची यामध्ये गाठी होणार नाही. हे मिश्रण टाकल्यानंतर ना इन्स्टंट याला दाटसरपणा येतो. आणि कलर येण्यासाठी इथे मी 2 चिमूटभर लाल खाण्याचा रंग वापरते, पावडर कलर आहे हा. अगदी आरामात दुकानामध्ये ना एक 9 ते 10 रुपयाला ही डबी मिळते कलरची, स्वस्त आहे. कलर टाकल्यानंतर बघा ताबडतोब खूप छान मस्त रंग आला आहे आणि थोडंसं वरतून पाणीसुद्धा टाकलं आहे, कारण खूप आंबटसर वाटत होती ही चटणी. आणि तुम्ही अधूनमधून टेस्ट करून बघू शकता, आंबट वाटत असेल तर आणखी यामध्ये गूळ घालायचा. रंग आणि टेक्स्चर बघा काय भारी आलं आहे. 2 मिनिटासाठी छान मंद आचेवर ही चटणी मी शिजवून घेतली आहे, कारण यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर वापरलं आहे. दोन्ही चटण्या फ्रीजच्या बाहेर एक साधारण 5-6 दिवस टिकतात आणि फ्रीजमध्ये ना अगदी महिनाभर व्यवस्थित राहतील. बंद हवेच्या प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये ठेवू शकता स्टोअर करून. अगदी परफेक्ट टेस्ट आणि चवीच्या ह्या दोन्हीही चटण्या बनवून तयार झालेल्या आहेत. नक्की रेसिपी करून बघा, कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.